विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन भूमिपूजनानिमित्त कर्जतमध्ये निळे वादळ. तुमचे स्वप्न व माझ्या वचनपूर्तीची ही विजयी सभा. कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे. तुम्ही वचन पाळलात, आम्ही साथ देऊ. आर पी आय नेते राहुल डालिमकर. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. गेली पंधरा वर्षे मी तुमचा संघर्ष डोळ्याने बघत होतो, मात्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हे माझ्या हस्तेच भूमिपूजन होऊन साकारणार हे विधिलिखित आज सत्य झाले. मी माझे भाग्य समजतो. आजचा दिवस खरोखर सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखाच आहे, असे आनंदी उद्गार कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी काढल्याने टाळ्यांचा एकच कडकडाट झाला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या ऐतिहासिक वास्तूचे आज रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी फायर ब्रिगेड मुद्रे कर्जत येथे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या शुभहस्ते व बौद्ध भंते यांच्या प्रमुख उपस्थितीत तर हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या आंबेडकरी अनुयायी यांच्या निळ्या वादळाच्या साक्षीने न भूतो न भविष्यती असा डोळ्याचे पारणे फिटणारा सोहळा संपन्न झाला. या निमित्ताने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून भव्य दिव्य ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली व भवनाच्या ठिकाणी आणण्यात आले. यावेळी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना उचलून त्यांच्या विजयाची घोषणा देत भीमसैनिकांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी आमदार महेंद्र शेठ थोरवे उपस्थित आंबेडकरी अनुयायी जनसंसागरास मनापासून जयभीम करत म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चोवीस ऑक्टोबर रोजी धम्म परिषदेची स्थापना केली. तीन ऑक्टोबर रोजी आर पी आय पक्षाची मुहूर्तमेढ रोवली आणि म्हणूनच आज आपल्या इथे सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भूमिपूजन केले. यावर त्यांनी प्रकाश टाकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून या देशात लोकशाही उभी केली. मी डॉक्टर बाबासाहेबांचे विचार वाचल्यावर असा महामानव होणे नाही असे मला वाटले आणि म्हणूनच त्यांच्यासाठी हे भवन उभे करण्याची इच्छा मी कृतीत उतरवली व प्रथम प्राधान्य दिले. त्यांचे विचार चिरकाळ टिकण्यासाठी या भवनाची गरज आहे. जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होते. जगात सर्वात जास्त स्मारके त्यांचीच आहेत असे त्यांनी गौरवोद्गार काढले. कोलंबिया विद्यापीठास दोनशे पन्नास वर्षे पूर्ण होत असताना तिथे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभे केले व इथे शिक्षण घेणारा बुद्धिमान व्यक्ती असा उल्लेख केला व तसे कोरले.
जगाच्या दहा हजार वर्षात बुद्धिमान व्यक्ती सर्वेक्षण झाले असता त्यात चौथ्या क्रमांकाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे होते, तर प्रथम क्रमांक तथागत बुद्ध यांचा होता, असा इतिहास त्यांनी कथन केला. त्यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असे मोलाचे विचार सर्वांना दिले. संघर्ष करायचा असेल तर पहिल्यांदा शिकावं लागेल असे बाबासाहेब म्हणाले. पिढ्यानपिढ्या संविधानाच्या रूपाने त्यांचे विचार चालत राहतील, ते कुणीच बदलू शकत नाहीत आणि म्हणूनच या महामानवाच्या भवनासाठी मी पुढाकार घेऊन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना विनंती करून पाच करोड रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. सर्वांच्या सहकार्यातून हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभे राहणार आहे. अशा ऐतिहासिक वास्तू या शहरात निर्मिती करून कर्जत शहराचे नंदनवन केले असे बहुमोल विचार मांडत पुढील काळात अजून विकास करण्यासाठी मला तुमची साथ हवी आहे असे भावनिक आवाहन त्यांनी केले. तमाम आंबेडकरी अनुयायी यांनी बघितलेले स्वप्न तुम्ही साकार करून दिलेले वचन पाळून वचनपूर्ती केलीत आणि म्हणूनच आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुम्हाला साथ देऊ, आम्ही तुमच्या पाठीशी असू असे आश्वासन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कोकण प्रदेश कार्याध्यक्ष तथा कर्जत नगर परिषदेचे ज्येष्ठ माननीय नगरसेवक व उपनगराध्यक्ष राहुल डाळिंबकर यांनी समस्त आंबेडकरी जनतेच्या वतीने दिले. तुमच्या शब्दात ताकद आहे, तुमच्या कार्यात ताकद आहे असे गौरवोद्गार त्यांनी कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याबद्दल व्यक्त केले. पंधरा वर्षे लढा देणाऱ्या सर्व ज्येष्ठ भवन संघर्ष समिती सदस्यांचे त्यांनी आभार व्यक्त केले. यावेळी उपस्थित सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीने कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा भव्य पुरस्कार पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी दीपक भालेराव, भीम आर्मीचे advocate Sumit Sable, B S P जिल्हाध्यक्ष सचिन भालेराव, विधानसभा अध्यक्ष योगेशभाई गायकवाड यांनी देखील उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी रॉयल गार्डन हॉलमध्ये निळे वादळ उमटल्याचे चित्र दिसले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला होता. यावेळी यावेळी भवनाचं स्वप्न झालंय पुरं हे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या कार्यावर लिहिलेले गाणे कवी मुकुंद सोनावणे यांनी संगीतबद्ध केलेले गायिका मृणाली मनोज गायकवाड यांनी गायले. गायक अजय गायकवाड, गायक सुमेध जाधव यांनी गीत गायनातून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी विचारपीठावर कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, आर पी I Athawale गट नेते राहुल डाळिंबकर, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा प्रथम उपनगराध्यक्ष उत्तमभाई जाधव, कोकण उपाध्यक्ष मारुतीदादा गायकवाड, कोकण उपाध्यक्ष मारुतीदादा गायकवाड यांचे बरोबरच जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, जिल्हाध्यक्ष सचिन भालेराव, आर पी I Karjat तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड, महिला अध्यक्ष अलका सोनावणे, माननीय नगराध्यक्षा रजनी गायकवाड, रायगड जिल्हा परिषद माजी समाज कल्याण सभापती सुभाष गवळे, शिवसेना तालुका प्रमुख संभाजी जगताप, सिद्धार्थ सदावर्ते, माजी उपसभापती मनोहरदादा थोरवे, संघटक शिवराम बदे, शेखर जांभळे, भाजप जिल्हा सचिव रमेशदादा मुंढे, भाजप तालुका अध्यक्ष राजेश भगत, दीपक भालेराव, भीम आर्मीचे advocate Subit Sawale, S R P Karjat तालुका अध्यक्ष प्रभाकरदादा गोतारणे, शहर अध्यक्ष अरविंद मोरे, बी एस पी विधानसभा अध्यक्ष योगेशभाई गायकवाड, संपर्क प्रमुख दिलीप ताम्हणे, ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, माननीय नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, संघटक नदीमभाई खान, उपशहर प्रमुख मोहन भोईर, सनी चव्हाण, सुभाष गायकवाड. याचप्रमाणे धार्मिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर तसेच कर्जत तालुक्यातील आंबेडकरी अनुयायी या अनुयायांबरोबरच तमाम बहुजन वर्ग व बौद्ध बांधव, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, तरुण तरुणी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. या भवन सोहळ्याच्या निमित्ताने कर्जतमध्ये निळे वादळ उमटल्याचे चित्र दिसले.